Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. हे बघा, हा समोर बासरीवाला छान गाणं वा वाजवतोय. तुझे देखा तो ये जाना सनम. आजकाल बासरीवाले बासरीवाले कमीच बघायला मिळतात आहेत. खूप वर्षातून मला दिसला बासरीवाला, त्यामुळे मी व्हिडिओ काढला डायरेक्ट. एवढ्या धावपळीच्या जगामध्ये समोर मला बघा दोन व्यक्ती दिसतात आहेत. एक तो बासरीवाला आणि ती एक म्हातारी बाई आहे. रोजचा उदरनिर्वाहासाठी ती सर्वांसमोर हात पसरते. प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं आहे. प्रत्येकजण या जगामध्ये विशिष्ट कार्य उद्देश घेऊन जन्माला येत असतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट करून सांगा. Bye friends.